Hi, hello, welcome to my new vlog. Shri Swami Samarth, Ramakrishna Hari. आजचा विषय आहे यूट्यूबचा प्रवास. एवढ्या लवकर हा व्हिडिओ करावा की नाही हा एक प्रश्नच होता, कारण माझे सबस्क्रायबर फार कमी आहेत आणि म्हणजे व्हिडिओज पण तेवढे नाही आहेत. पण काय करणार, युट्यूबर छोटा असो किंवा मोठा असो, प्रॉब्लेम सगळ्यांना येतात. आणि मला आधी सुरुवातीला वाटायचं की अरे, युट्यूब खूप सोपं आहे, काय कॅमेरा धरायचा आणि आपण जे काय करतो ते दाखवून द्यायचं लोकांना. पण नाही, अजिबात युट्यूब सोपं नाहीये, कारण तुमची सगळी लाईफ सोशल मीडिया समोर मांडणं ही छोटी गोष्ट नाहीये. आणि तेव्हा जेव्हा तुम्हाला सपोर्ट नसतो, काही नसतं, जेव्हा तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड खूप असं म्हणजे कल्चरल असतं ना, त्यावेळी या गोष्टी खूप अवघड जातात. आणि माझ्या बाबतीत पण तसंच झालं. माझ्या हस्बंडला ह्या गोष्टी नाही आवडत युट्यूब वगैरे, पण काय माहिती मला मला वाटतं की आपण करावं. आणि माझी खूप दिवसांपासूनची, ऍक्च्युली खूप वर्षांपासूनची इच्छा आहे. मी एक 5 वर्षापूर्वी चॅनल ओपन पण केला होता आणि त्याच्यात आणि एक छोटा व्हिडिओ पण टाकला होता. पण नंतर माहिती नाही का हिंमतच झाली नाही परत पुढे, कारण मला आपण म्हणतो ना की डिलिव्हरी जेव्हा होते की नाही, जेव्हा तुम्ही जॉब वगैरे सोडता आणि काही महिने घरी बसता ना, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स आहे ना तो खूप लो झालेला असतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण डोकं चालत नसतं, का माहिती नाही, काही कळत नाही, असं वाटतं आपण आपल्याला काही समजत नाहीये, आपण म्हणजे वेडेच आहोत, आपल्याला काही कळत नाहीये, आपण सगळं विसरून गेलेलं आहे, आपल्याला आपल्याला टेक्नॉलॉजी काही माहिती नाहीये. म्हणजे एक ना लाईफ स्टक होऊन जाते डिलिव्हरी नंतर. तर तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं होतं, कारण मी एक 6-7 महिने पूर्ण घरी होते आणि ते लॉकडाऊनचा पिरियड होता. बापरे, खूप गरम होत, लाईट नाहीये का बुवा लाईट गेले माहित नाही. तर तो लॉकडाऊनचा पिरियड होता आणि त्याच्यामध्ये मी घरी होते. 6 महिन्यापेक्षा जास्त झाले होते तेव्हा साधारण काहीतरी मी व्हिडिओ केला होता आणि एक व्हिडिओ, एक अकाउंट आहे ते माझं अजून पण आहे. पण त्यानंतर परत परत कधी हिंमतच झाली नाही आणि का केलं आणि आता खूप पश्चाताप होतो, कारण तेव्हा जर चॅनल चालू केला असता तर आज चॅनल कुठे गेला असता आणि किती ग्रोथ झाली असती. पण एनिवेज, देर आहे दुरुस्त आहे म्हणतो ना, तशा काइंड ऑफ आहे. तर आज काल मी स्मिता सातपुतेचा एक व्हिडिओ पाहिला, खूप बरं वाटलं की त्यांना बेल मिळाली म्हणून. कारण बघायला गेलं तर बिचारी फारच छोटीशी गोष्ट होती, पण ज्याने पण कुणी केलं ना, खूप वाईट केलं. असं नाही करायला पाहिजे यार.
खून करणारे, रेप करणारे बिंदास खुलेआम फिरतात. आणि ही बिचारी बाई तर सोशल मीडियावरती म्हणजे काहीतरी बडबडायची वगैरे, म्हणजे ती थोडीशी होती अवली, पण ठीक आहे ना, ती फक्त बोलत होती. तिने कोणाचं काही पर्सनली जाऊन नुकसान नाही केलं, कोणाला पर्सनली अटॅक नाही केला, तिच्यामुळे कोणाला काही त्रास नाही झाला. ती भलेही काही सोशल मीडियावर शिव्या देत असेल, what ever जे काही करत असेल, ते फक्त ती तिच्या चॅनल पुरतच होतं. त्यांनी कोणाला पर्सनली, कोणाला फिजिकली किंवा काही असा हार्म नव्हता झाला. तर नव्हतं असं करायला पाहिजे होतं. मुलगा छोटा होता. गेले 2 वर्ष झालं ती बाई जेलमध्ये होती आणि आज 2 वर्षानंतर ती सुटली. खूप वाईट वाटलं यार. तिचे 2 वर्ष आयुष्याचे कोणीच परत नाही आणू शकत. आणि ज्यांनी कोणी केलं ना, त्यांनी पण एकदा हा विचार करावा की काय त्या बाईनी एवढं मोठं केलं होतं की तिला एवढी मोठी शिक्षा दिली. त्या बिचाऱ्या मुलाचं 2 वर्ष बिना आईचे कसे गेले असतील आणि किती स्ट्रगल त्या बिचाऱ्याला करावा लागला असेल. आणि ती पण ना एक अशी म्हणजे असं एक फुललेलं फुल असतं आणि ते कसं कोमेजतं, तशी ती झालीये. म्हणजे खूपच वाईट वाटलं बघून तिला. तसं बघायला गेलं तर तिने काही एवढं मोठं काही केलं नव्हतं, काही कोणाचा खून केला नव्हता किंवा कोणाला मारहाण केली नव्हती, कुठल्याही प्रकारची जिवंत हानी तिने केली नव्हती. तिच्याबरोबर पण असं नव्हतं करायला पाहिजे. हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. मला खूप वाईट वाटलं होतं जेव्हा ती जेलमध्ये 2 वर्षापूर्वी गेली ना, मला खूप वाईट वाटलेलं, कारण मी तिच्या मुलाचा विचार केला की एकतर वडील नाहीयेत आणि कसा तो बिचारा सर्व्हाइव्ह करेल. शेवटी आई ते आई असते आणि वडील ते वडील असतात. केलं त्याच्या मामाने बिचाऱ्याने सगळं, पण तरी ना मुलांना आईची गरज असते आणि त्या 2 वर्षात त्यांनी काय काय सहन केलं. आता तो मोठा झाला, 10वी 11वीला गेलेला आहे, सज्ञान झालेला आहे, थोडी समज आहे, पण एक 2 वर्षापूर्वी छोटाच होता ना बिचारा आणि त्याला आईची खूप गरज होती. ठीक आहे, तुम्ही तिला अद्दल घडवण्यासाठी तुम्ही केस वगैरे केली, सगळं मान्य आहे, पण नंतर ती एक थोड्या दिवसांनी तुम्ही मागे घ्यायला पाहिजे होती तिला. म्हणजे थोडी अद्दल घडली तर सोडून द्यायला पाहिजे होतं. अगदी असं 2-2 वर्ष एखाद्याचं आयुष्य बर्बाद करणं म्हणजे ती बाई 2 वर्ष बॅकफुटला गेलीये. ती तिचं लाईफ 2 वर्ष आधीपासून चालू करते. नशीब तिच्याकडे हा सोशल मीडिया होता, त्याच्यामुळे तिला फायनान्शियली आता थोडीफार सपोर्ट होईल अजून पण. पण एखाद्याचं जर खरंच काही सोर्स नसतं आणि त्याला अशी निष्पापच म्हणेन ना मी की हे सोशल मीडियावर काहीतरी करणं म्हणजे हे काही निष्पापच झालं. ह्यांनी काय, तिने काय कोणाला मारलं नाही, कोणाचा खून केला नाहीये. आता तर रेपिस्ट एवढे रेप करतात लोक आणि खुशाल फिरतात, त्यांचं कोणी काही बिघडवत नाही. आणि त्या बिचाऱ्या बाईला म्हणजे उगाचच खूप वाईटच झालं ऍक्च्युली. मला तिच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. मी खरंच हे व्ह्यूसाठी नाही करत, कारण मी खूप वेळा विचार केला की बनवू की नको व्हिडिओ, पण बनवावासा वाटला की खरंच म्हणजे नव्हतं करायला पाहिजे होतं. आता आपण काही करू शकत नाही झालेल्या गोष्टींना, पण आता तरी तिला सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि ज्यांनी कुणी हे केलं होतं, जी कोणी बाई होती, मला एक्झॅक्टली स्टोरी माहित नाहीये काय, मी थोडं थोडं बघितलं होतं, त्याच्यावरून मी सांगते की जिनी कोणी हे केलं होतं की नाही, तिला पण थोडंसं समजायला पाहिजे की काय आपण करतोय काय नाही. आणि मुळात म्हणजे स्वतःच्या घरची कामं सोडून हे रस्ते उपद्व्याप कशासाठी करायचे कोणाच्या कोणाच्या लाईफमध्ये? चाललं होतं ना तिचं तिचं बिचारीचं चांगलं, चालू द्यायचं ना. मला तिला परत आल्यानंतर परत मला तिचे 2 वर्ष ती आली त्याचा खूप आनंद आहे, पण तिचे ते 2 वर्ष जे काही गेले असतील आपण विचार पण नाही करू शकत यार. खरंच निशब्द आहे सगळं. मला की मी हे सगळं व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी वगैरे नाही केलं, पण कुठेतरी मला व्यक्त व्हायचं होतं. कुठे व्यक्त व्हायचं? तिला काय माझ्या घरातले लोक ओळखत नाही, तर सोशल मीडियावरतीच तिला लोक ओळखतात. सो म्हणून मी हा सोशल मीडियाचाच मार्ग निवडला व्यक्त होण्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.